ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या संकल्पनेवर बोलणार आहोत, आध्यात्मिक पुनर्जन्म. यासाठी आपण श्रीमाताजींच्या विचारांचा आधार घेणार आहोत, विशेषतः त्यांच्या आध्यात्मिक पुनर्जन्म, मुक्तीचा मार्ग या लेखनातून. आपला उद्देश आहे की ही संकल्पना नेमकी काय आहे, तिचा महत्त्व काय आहे, हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मग सुरुवात करूया. आध्यात्मिक पुनर्जन्म म्हणजे काय? म्हणजे साधं बोलायचं तर असं वाटेल की जुने संबंध, जुन्या सवयी सोडून देणं, प्रत्येक क्षण नव्याने जगणं.
हो, पण तेवढंच नाहीये. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार हे वरवरचं नाहीये, ही एक खूप खोल प्रक्रिया आहे. इथे फक्त मानसिक सवयी नाहीत, तर कर्माचा प्रभाव, म्हणजे आपल्या भूतकाळातल्या कृती, त्यांचे परिणाम, त्यातूनही मुक्त होणं अपेक्षित आहे. म्हणजे काय आहे ना, प्रकृतीच्या, निसर्गाच्या त्या सामान्य कार्यकारण भावातून सुटका, बंधनातून बाहेर पडणं.
अच्छा, म्हणजे भूतकाळाचं जे काही ओझं आहे ते पूर्णपणे उतरवून टाकणं. इथे एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे की भूतकाळातल्या ज्या चुका असतात, काही दोष, अपराधीपणाची भावना, ज्या अगदी आपल्या मनाला असं वाटतं की जळवांसारख्या चिकटल्या आहेत, त्यामुळे या अवस्थेत गळून पडतात.
अगदी बरोबर. आणि ही जी मुक्ती आहे ना, ती केवळ अशी काल्पनिक नाही, ती प्रत्यक्ष आहे, व्यावहारिक आहे, खरी आहे असं म्हटलंय. म्हणजे जेव्हा जाणीवेतून, चेतनेतून हे भूतकाळाचे बंध तोडले जातात, तेव्हा मग कोणतीच गोष्ट तुम्हाला बांधून ठेवू शकत नाही, कशाचा परिणाम होत नाही, जबाबदारीचं ओझं वगैरे असं काही वाटत नाही.
पण मग हे साधायचं कसं? म्हणजे नुसता पश्चाताप करून भागत नाही असं स्पष्ट लिहिलंय.
नाही नाही, पश्चात्ताप पुरेसा नाही. यासाठी ना चेतनेच्या एका विशिष्ट अवस्थेत जावं लागतं. अशी अवस्था जिथे भूतकाळ आपोआप विसरला जातो, जणू काही तो अस्तित्वातच नव्हता, कारण ती चेतनाच त्या बंधनांना तोडून टाकते. याला त्यांनी चैत्य चेतनेत प्रवेश करणं असं म्हटलंय, म्हणजे आपली सायकिक कॉन्शियसनेस. तिथे गेल्यावर काय होतं की ईश्वराशी एकत्व अनुभवता येतं आणि मग त्या कर्माच्या फेऱ्यातून कायमची सुटका होते.
म्हणजे आपल्या आतला जो खरा आत्मा आहे, चैत्य पुरुष, जो नेहमी ईश्वराकडे खेचलेला असतो, त्याच्याबद्दल जागृत होणं, त्याच्याशी जोडलं जाणं महत्वाचं आहे म्हणायचं.
हो, ती जागृती अत्यंत महत्वाची आहे. त्याशिवाय हे शक्य नाही. एकदा का त्या चैत्यपुरुषाबद्दल जागृती आली की मग काय होतं, सर्व बंधनं आपोआप गळून पडतात. कारण तो चैत्यपुरुष स्वतःच मुक्त असतो. तो कधीच कर्माच्या जाळ्यात अडकत नाही. त्यामुळे जेव्हा आपण त्याच्याशी जोडले जातो तेव्हा भूतकाळ आपल्याला जखडून ठेवू शकत नाही.
आणि मग जीवन खऱ्या अर्थाने प्रत्येक क्षणी नव्याने सुरू होतं.
अगदी. प्रत्येक क्षण एक नवी सुरुवात.
यात एका अंतिम अनुभवाविषयी पण सांगितलं आहे, जो ऐकायला खूप म्हणजे अनाकलनीय वाटतो, की हे संपूर्ण विश्वच, सगळं काही प्रत्येक क्षणी नाहीसं होतं आणि पुन्हा नव्याने निर्माण होतं, असा अनुभव सतत येत राहतो.
बरोबर. हा त्या आध्यात्मिक पुनर्जन्माच्या अगदी परमोच्च अवस्थेचा अनुभव आहे. हे दाखवतं की वास्तव किती प्रवाही असू शकतं, किती क्षणिक. म्हणजे आपण ज्याला भूतकाळ म्हणतो तो खरं तर त्या क्षणी अस्तित्वातच नसतो, कारण विश्वच नव्याने तयार झालेलं असतं.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय घ्यायचा? आध्यात्मिक पुनर्जन्म म्हणजे भूतकाळापासून मुक्त होऊन प्रत्येक क्षणी नव्याने जगण्याची एक खरी खरी शक्यता आहे, ती अनुभवता येण्यासारखी स्थिती आहे.
हो, आणि इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच उरतो. जर विश्व खरंच प्रत्येक क्षणी नव्याने निर्माण होत असेल, अगदी त्या अंतिम अनुभवाप्रमाणे, तर मग आपण आपल्या सामान्य जाणीवेत भूतकाळाला इतकं घट्ट का पकडून ठेवतो? आपली ही नेहमीची जाणीव आणि ते वैश्विक सत्य यांची सांगड घालणं शक्य आहे का, यावर विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.